नमस्कार, मी अमृता आकाश. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात आज आपण शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंट मराठी माणूस श्रीमंतीकडे या विषयावर आपण माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत mukund khanore सर. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणार आहोत, त्याआधी आपण सरांची ओळख करून घेऊयात. mukund khanore हे विनायक कन्सल्टन्सीचे संचालक आहेत. टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिससाठी देखील ते प्रसिद्ध आहेत. छोट्याशा रकमेपासून सुरुवात करून त्यांनी स्वतःचा आणि इतरांचा पोर्टफोलिओ तयार केलाय. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील त्यांनी त्यांच्या कार्याचा ठसा उमटवलाय. खानोरे सरांनी कोरोनाच्या काळात गरजवंतांना शेअर मार्केटच्या माध्यमातून आर्थिक फायदा मिळवण्यास मदत केली आहे. त्यांच्या या सामाजिक मदतीची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खानोरे सरांचा सत्कार करून त्यांना सन्मानित देखील केलंय. तर सर, आज शेअर मार्केटच्या माध्यमातून आपण आपली आर्थिक प्रगती नेमकी कशी साधू शकतो याविषयी तुम्ही सांगणार आहात. सगळ्यात आधी तर शेअर मार्केटच्या माध्यमातून खरंच आपण आपली आर्थिक प्रगती करू शकतो का आणि नेमकी कशी?
100% 100% आपण करू शकतो. 100%. 2020 मध्ये जेव्हा कोरोना आलेला होता तेव्हा मार्च महिन्यामध्येच तेव्हा निफ्टी जी होती ती 7,500 होती, 7,500 होती. आज जी निफ्टीचा निर्देशांक जो आहे तो 22,500च्या आजूबाजू आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये 4 टाइम तर असेच पैसे झालेत स्टॉक मार्केटमध्ये लोकांचे. ठीक आहे. तेव्हा जर तुम्ही बघितलं अदानी शेअर्स, अदानीचे जे शेअर्स होते, अदानी एंटरप्राइजचा जो स्टॉक होता तो फक्त 150 आणि 200 रुपये चाललेला होता. आज तो 3,500 ते 4,000 रुपये चाललेला आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, 150-200 रुपयाची गोष्ट 3 ते 4,000 रुपये फक्त 3 वर्षामध्ये. त्यानंतर तुमचा अदानी ग्रीनचा जो स्टॉक होता तो एक 60 ते 70 रुपयाचा स्टॉक होता. आज तो नाही म्हटलं तरी तो पण 1100 ते 1200 रुपये चाललेला आहे. म्हणजे ज्यांनी लाख लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली होती स्टॉक मार्केटमध्ये, आज त्यांचे 20 ते 25 लाख रुपये बनलेले आहेत. विचार करा, कुठल्या सेक्टरने एवढे रिटर्न दिले आहेत का मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये? कुठल्या सेक्टरने एवढे रिटर्न दिले नाहीत जे शेअर मार्केटमध्ये दिलेले आहेत. आज गोल्डने जर बघितलं किंवा बॉन्ड्स बघा तुम्ही किंवा FD मध्ये, कुठल्याही म्हणजे सेक्टरने एवढे रिटर्न्स नाही दिलेले. आज आपण जेव्हा बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतो किंवा FD मध्ये इन्व्हेस्टमेंट करतो किंवा तुमचं डिबेंचरमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तर आपल्याला 7.5-8% फक्त वर्षाला भेटतात. 7.5 ते 8% फक्त वर्षाला मिळतात. पण शेअर मार्केटमध्ये ज्या व्यक्तीला प्रॉपर स्टॉक मार्केटचं नॉलेज आहे, ज्याला टेक्निकल फंडामेंटल पूर्ण अनालिसिस सर्व सर्व गोष्टी माहिती आहे, ती व्यक्ती आज लाखाचे 20-20, 25-25 लाख रुपये कमवत आहे फक्त 2 ते 3 वर्षामध्ये.
मग शेअर मार्केट प्रॉफिटसाठी किती फायदेशीर आहे, अजून ह्याच्या पलीकडे मी काय सांगू शकतो बाबांनो, काय सांगू शकतो?
अगदीच जसं तुम्ही सांगितलं की प्रॉफिटसाठी शेअर मार्केट हे एक उत्तम साधन आहेच, मात्र आता लवकरच निवडणुका देखील सुरू होणार आहेत, काही ठिकाणी इलेक्शन होतं देखील आहे, तर याचा देखील शेअर मार्केटवर काही परिणाम होणार आहे का?
100% म्हणजे 100% परिणाम होणारच आहे स्टॉक मार्केटमध्ये. आता जर जसं निवडणुका सुरू आहे, सगळीकडे निवडणुकीचे ज्या गोष्टी सुरू आहे, तेव्हा मार्केट जे आहे ते व्हॉलेटिलिटी जास्त असते, म्हणजे दिवसभरामध्ये खालीवरती भरपूर राहतं. कधी कधी असं होतं की स्टॉक मार्केट जर बघितलं तर ओपनिंग तुमची 300 पॉईंट सेन्सेक्स खाली झालेला असतो आणि नंतर क्लोजिंगला बघितलं तर तुमचा 300 पॉईंट वरती झालेला असतो. म्हणजे 600 पॉईंटची मुवमेंट ही एका दिवसामध्ये घडली जाते, म्हणजे होते स्टॉक मार्केटमध्ये. आता ह्या 600 पॉईंटच्या मुवमेंटमध्ये कसे आपण इंट्राडेमध्ये 2 ते 3% कमवू शकतो, त्यासाठी आपल्याला नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं, एखादा शेअर जो आहे आपण 60 रुपयाला घेतलेला आहे आणि तो 61ला विकतो, त्याला म्हणतात इंट्राडे ट्रेडिंग, म्हणजे आज घेऊन आज आपण शेअर्स विकतो. कारण की जी उलाढाल सुरू आहे सध्याच्या कंडिशनमध्ये, जी मार्केटमध्ये उलाढाल सुरू आहे त्या कंडिशनमध्ये आपण इंट्राडे ट्रेड केलं तर आपल्याला बेस्ट फायदेशीर होतं. म्हणजे आता जे मार्केट एवढ्या उलाढाल चालू असतात तर तेव्हा आपण जस्ट 60 रुपयाला शेअर घेतला, 62ला विकला, किंवा 100 रुपयाला शेअर घेतला आणि 102 रुपयाला विकला, तर अशा उलाढालीमध्ये आपल्याला फायदा खूप चांगल्या प्रकारे आपण करू शकतो, मला असं वाटतं. तर जे इलेक्शन चालू आहे मित्रांनो, जे म्हणजे इलेक्शनचे जे वारे वाहतात आहे, जून महिन्यामध्ये जे आपला रिझल्ट पण आहे इलेक्शनचा 4 जूनच्या आजूबाजू, तर त्याच्यामध्ये आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये व्हॉलेटिलिटी खूप असणार आहे आणि या व्हॉलेटिलिटीचा आपण संधीचा फायदा घेतला पाहिजे. त्यासाठी आपल्याला नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. ते नॉलेज आहे टेक्निकल आणि फंडामेंटल. ज्या व्यक्तीला टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज आहे तो व्यक्ती ह्या संधीचा पुरेपूर फायदा घेऊ शकतो. म्हणजे आजच्या कंडिशनमध्ये तुम्ही लॉंग टर्ममध्ये पण इन्व्हेस्टमेंट करू शकता, शॉर्ट टर्ममध्ये पण इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि मीडियम टर्ममध्ये पण इन्व्हेस्टमेंट करू शकता, म्हणजे स्विंग ट्रेडिंग पण करू शकता. तर तुम्हाला तिन्ही चारही बाजूनी पैसा कमवायचा आहे आणि ह्या संधीचा हा मला असं वाटतं फायदा घ्यायचा आहे. आणि हा फायदा घेण्यासाठी मित्रांनो आपलं mukund khanore ह्या यूट्यूब चॅनलवरती आता ताबडतोब या, कारण की हा आपला प्रोग्राम संपल्यानंतर म्हणजे टीव्हीचा जो प्रोग्राम संपल्यानंतर लगेच आपला मोफतचा स्टॉक मार्केटचा वेबिनार सुरू होणार आहे यूट्यूबवरती. त्या वेबिनारमध्ये कशा प्रकारे तुम्ही शेअर मार्केटमध्ये चांगला पैसा कमवू शकता, अ पासून कसं तुम्ही शेअर मार्केट शिकू शकता आणि अ आई शिकल्यानंतर कसा तुम्ही आर्थिक फायदा घेऊ शकता ह्या स्टॉक मार्केटमधनं, हा सर्व गोष्टी मी डिटेल्समध्ये व्यवस्थित विस्तृत माहिती देणार आहे. म्हणजे जो नौखा आहे, ज्या व्यक्तीला काहीच माहिती नाही, शेअर मार्केटचं अ आई पण माहिती नाही, शेअर मार्केटचं एस पण माहिती नाही, त्या व्यक्तीला पण स्टॉक मार्केटबद्दल पूर्णच्या पूर्ण माहिती होईल, प्रॉपर नॉलेज मिळेल आणि चांगल्या प्रकारे ती व्यक्ती चांगल्या प्रकारे ह्या स्टॉक मार्केटमध्ये पैसा कमवू शकेल.
अगदीच. तर आताच खानोरे सरांनी सांगितल्याप्रमाणे शेअर मार्केटच्या माध्यमातून तुम्हाला जर का तुमची आर्थिक प्रगती साधायची असेल तर हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच सरांच्या यूट्यूब चॅनलवर वेबिनार सुरू होणार आहे. या वेबिनारमध्ये देखील सर शेअर मार्केटबद्दल A to Z knowledge देतात, त्यामुळे या वेबिनारमध्ये नक्कीच तुम्ही शेअर मार्केटच्या माध्यमातून आपली आर्थिक प्रगती साधू शकता. याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय, या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. सर, जसं तुम्ही आता शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबद्दल देखील आम्हाला सांगतायत. शेअर मार्केटमध्ये ज्यांना प्रॉफिट हवा आहे त्यांनी नेमक्या कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात?
बघा, स्टॉक मार्केटमध्ये जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. आज टेक्निकल फंडामेंटल ज्या व्यक्तीला नॉलेज आहे तो व्यक्ती स्टॉक मार्केटमध्ये चांगला पैसा कमवू शकतो, कारण की आज नॉलेजच सर्वात महत्त्वाची आहे. नॉलेज, ज्या व्यक्तीला नॉलेज आहे तो माणूस भरपूर प्रगती करू शकतो. आज आपल्याला बघा स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, छोटे मोठे अमाऊंट आपल्याला पैसे टाकायचे शेअर मार्केटमध्ये, कारण की आपल्याला पैसा वाढवायचा आहे, तो पण मोठ्या जलद गतीने वाढवायचा आहे, तर आपल्याला नॉलेज असणं जरुरीचे आहे. आज विचार करा, एखादा वडापाव जरी आपण बनवायचा विचार केला किंवा वडापावची गाडी आपण विचार केली की बाबा वडापावची गाडी मला टाकायची आहे आणि वडापावचा मला बिझनेस करायचा आहे, तर तो वडापाव कसा बनवायचा ही गोष्ट पण सर्वात पहिले आपल्याला माहिती असली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे बटाट्यांपासून सर्व गोष्टी कसं करायचं, काय करायचं, कसं तळायचं. तर शेअर मार्केटमध्ये पण तसंच आहे मित्रांनो. जर तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये पैसा कमवायचा असेल तर टेक्निकल आणि फंडामेंटल हे नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे आणि हेच नॉलेज द्यायचं आम्ही काम करत असतो. तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकून आलेल्या स्क्रीनवरती एक मिस कॉल द्यायचा आहे, जे नंबर्स तुम्हाला दिसत आहे, आणि एक पाऊल पुढे टाकून जे आपलं mukund khanore हे यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलवरती आता ताबडतोब यायचं आहे आणि आपला मोफतचा म्हणजे फ्रीमध्ये विदाऊट चार्जेस जो वेबिनार आहे, जो वेबिनार तुम्हाला अटेंड करायचा आहे आणि या वेबिनारच्या माध्यमातून तुम्हाला सर्वच्या सर्व गोष्टी शेअर मार्केटच्या या मिळणार आहे, कळणार आहे.
अगदीच या वेबिनारच्या माध्यमातून तर तुम्ही शेअर मार्केटबद्दल आपल्या प्रेक्षकांना नॉलेज देणारच आहात, मात्र तुम्ही देखील स्वतः एक अनालिसिस करतात, फंडामेंटल असेल, टेक्निकल असेल, तर याविषयी काय सांगाल?
जसं ढग आल्यानंतर आपल्याला कळतं पाऊस येणार आहे, तसं टेक्निकल अनालिसिसमध्ये आपल्याला आधीच कळतं की कुठलं सेक्टर हे वरती जाणार आहे, कुठले स्टॉक हे वरती जाणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्या शेअर्समध्ये आर्थिक प्रगती भेटणार आहे आपल्याला आणि कुठले शेअर जे आहे ते पुढे चढते जाणार आहे आणि आपल्याला एक चांगला पैसा भेटणार आहे, हे आपल्याला टेक्निकल अनालिसिसमध्ये कळतं. आता जसं कोरोनाच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये फार्मा सेक्टर ज्या कंपन्या होत्या त्यांना मोठा फायदा झालेला होता आणि ते टेक्निकलमध्ये आपल्याला आधीच कळलं होतं की कोरोना काळामध्ये जर बघितलं तुम्ही लॉकडाऊनच्या आधी 15 ते 20 दिवस आधी हे फार्मा सेक्टरचे शेअर अति प्रचंड प्रमाणामध्ये वाढत चाललेले होते, वाढत चाललेले होते आणि त्याच्यानंतर लॉकडाऊन लागला आणि अचानक सगळ्या गोष्टी कळल्या आपल्याला, कोरोनामुळे भरपूर सगळीकडे हाहाकार झालेला होता आणि तेव्हा फार्मा सेक्टरला डिमांड होता. त्यावेळेस 100 रुपयाचे शेअर जे होते ते 500 ते 600 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये झाले. पण ते जेव्हा झाले 100 रुपयाचे शेअर 1000 रुपये झाले, त्याचा फायदा कोणाला झाला? ज्याला टेक्निकल अनालिसिस माहिती होतं. टेक्निकल अनालिसिस ज्याला माहिती होतं त्याला त्याचा फायदा झाला. कारण टेक्निकल अनालिसिसमध्ये तुम्हाला आधीच कळतं बाबा हा 150 रुपयाचा शेअर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा 600 रुपये जाणार आहे का 800 रुपये जाणार आहे का 1000 रुपये जाणार आहे.
बरं, ह्याच्यामध्ये आपल्याला शॉर्ट टर्ममध्ये पण कळतं की बाबा शॉर्ट टर्ममध्ये हा किती जाईल, मीडियम टर्ममध्ये हा किती रुपये वरती जाऊ शकतो आणि लॉंग टर्ममध्ये हा शेअर किती रुपये वरती जाऊ शकतो हे आपल्याला आधी कळतं. बघा, शेअर मार्केटमध्ये प्रत्येकाला पैसा कमवायचा असतो बाबांनो, पण सर्वच पैसे लोक पैसे कमवतात का नाही कळत, कारण की काही जणांना नॉलेज पण नसतं, तर ते त्यांना बिचारांना कुठेतरी लॉस होतो. पण ज्यांना नॉलेज असतं ते पैसे चांगले कमवत असतात आणि ते पैशानी पैसा बनवत असतात. आज लाख रुपयाचे कोणाला 10 लाख रुपये कोणाचे झाले, ज्याला प्रॉपर स्टॉक मार्केटचं नॉलेज आहे, ज्याला प्रॉपर स्टॉक मार्केटचा अभ्यास आहे, तर तेच लोक पैसे कमवत असतात. तर टेक्निकल अनालिसिसमध्ये आपल्याला आधीच कळतं की कुठला शेअर वर जाणार कुठला शेअर खाली जाणार. आता जसं तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेजी आलेली आहे इन्फ्रास्ट्रक्चर, कारण की येणाऱ्या काळामध्ये फंडामेंटल त्यांचे खूप चांगले आहे इन्फ्रास्ट्रक्चर. आता मागच्या 10 वर्षामध्ये जसं आपलं मोदी सरकार आहे तर त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर इन्फ्रास्ट्रक्चरला जास्तीत जास्त वाव मिळालेला आणि इन्फ्रास्ट्रक्चरला जास्तीत जास्त जर तुम्ही बघितलं तर त्यांना ऑर्डर्स बुक्स भेटलेले आहेत. आज आपण छोट्या मोठ्या गावात जरी जातो तरी तिथं आपल्याला सिमेंटचे रोड बघायला भेटतात. पहिले जे डांबराचे रोड असायचे जे आपले 1 वर्षात 1.5 वर्षामध्ये लगेच खराब होतात, पण आज जर तुम्ही बघितलं प्रत्येक गावागावामध्ये जर सिमेंटचे रोड चाललेले आहेत, त्यात आपला समृद्धी महामार्ग असून दे किंवा सर्व गोष्टी असून दे, तर त्याच्यामध्ये आज इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्यांना जास्तीत जास्त येणाऱ्या पुढच्या काळात पण फायदा भेटणार आहे. कारण की ऑर्डर बुक्सच त्यांच्याकडे एवढ्या जबरदस्त आहे की पुढचे 10 वर्ष त्यांनी जरी म्हणजे नवीन ऑर्डर नाही घेतली तरी पुढचं 10 वर्ष त्यांचं चांगलंच चालणार आहे इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरमध्ये. तर ते फंडामेंटलमध्ये ही गोष्ट असते. तर फंडामेंटलमध्ये पण आपल्याला बघावं लागतं, ते कंपनीचा बॅलन्स शीट बघावी लागते, त्या कंपनीचं येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीमध्ये प्रॉफिट होऊ शकतो त्या सर्व गोष्टी बघाव्या लागतात. तर हे सर्व समजणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. या सर्व गोष्टी अ आईपासून आपल्याला समजणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता आपला 15 ते 20 मिनिटाचा हा प्रोग्राम असतो, तर या 20 मिनिटामध्ये आपण सर्वच गोष्टी सांगू नाही शकत. त्यासाठीच आपण एक मोफतचा वेबिनार ठेवलेला आहे प्रत्येक आपल्या मराठी माणसांसाठी, कारण की माझं एकच ध्येय आणि एकच लक्ष आहे, जसं मी स्वतः आर्थिक प्रगती स्टॉक मार्केटमध्ये केली तसं मला प्रत्येक आपल्या मराठी माणसांना या शेअर मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे. आणि नुसतंच तुम्हाला घेऊन यायचं आहे तसं नाही आहे, तर तुम्हाला अ आईपासून पूर्णच्या पूर्ण माहिती द्यायची आहे, अ आईपासून पूर्णच्या पूर्ण शेअर मार्केट शिकवायचं आहे आणि माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची. त्यासाठी आपल्याला mukund khanore या यूट्यूब चॅनलवरती आत्ता लगेच ताबडतोब घ्या.
तर आता सरांनी सांगितल्याप्रमाणे mukund khanore हे त्यांचे यूट्यूब चॅनल आहे. आपला हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच त्यांच्या यूट्यूब चॅनलवर मोफत वेबिनार होणार आहे आणि या वेबिनारमध्ये शेअर मार्केटबद्दल A to Z knowledge तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आपला कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच मोफतचं हे जे वेबिनार आहे त्याला तुम्ही जॉईन व्हा आणि शेअर मार्केट संदर्भात तुमच्या मनात ज्या शंका आहेत त्याचं निरसन देखील तुम्ही करू शकता. सरांकडून आपण शेअर मार्केटबद्दल, इन्व्हेस्टमेंटबद्दल अधिक जाणून घेणारच आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपल्यासोबत आहेत mukund khanore सर. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं तुम्ही वेबिनारबद्दल सांगितलं, शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या गोष्टींबद्दल सांगितलं, मात्र स्टॉक मार्केटमध्ये काम करत असताना CA असेल किंवा फायनान्समध्ये काम करणारी वेगवेगळी लोकं असतील, त्यांना देखील अगदी A to Z knowledge हवं असेल शेअर मार्केटचं, तर या कोर्सचा जो तुम्ही कोर्स तयार केलेला आहे त्याचा फायदा या लोकांना कसा होऊ शकतो?
100%, 100%. बघा, 2020 मध्येच जेव्हा कोरोना आलेला होता तेव्हा मार्केट खूप खाली पडलं होतं आणि क्रॅश पण झालेलं होतं. तेव्हा म्हणजे आमचेच एक स्टुडंट होते, ठीक आहे, त्यांनी मला विचारलं की सर एवढं मार्केट खाली पडलेलं आहे, आणि ते CA होते. तर त्यांनी मला सांगितलं की सर एवढं मार्केट खाली पडलेलं आहे तर माझा जो पोर्टफोलिओ आहे तो मी खाली करू का, म्हणजे विकून टाकू का? त्यांचा 1 कोटीचा पोर्टफोलिओ 50 लाखावरती आला होता. पण मी त्यांना सांगितलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, जो तुमचा 50 लाखाचा आता 1 कोटीचा पोर्टफोलिओ जरी 50 लाख रुपये झाला असेल तरी पण तुम्ही त्याच्यामध्ये विकू नका, उलट ॲव्हरेज करा, म्हणजे अजून स्टॉक बाय करा आणि ॲव्हरेज करा. आणि त्यांनी तो ॲव्हरेज केला आणि त्याच्यानंतर तो पोर्टफोलिओ पुढे जाऊन 4 ते 5 कोटीपर्यंत पोहोचला. 4 ते 5 कोटीपर्यंत. म्हणजे जे CA आहेत, ज्यांनी MBA finance केले आहे, त्यांना पण आम्ही नॉलेज देत असतो, तेही आम्हाला विचारत असतात. आणि अजून एक CA होते, ते नंतर मला भेटले 2021ला. त्यांचा पोर्टफोलिओ जवळजवळ 2.5 कोटीचा होता, 2.5 कोटीचा होता. पण ते एकदम घाबरून गेले आणि त्यांना टेक्निकल नॉलेज नव्हतं, फंडामेंटल नॉलेज होतं त्यांना, पण टेक्निकल नॉलेज नव्हतं. आणि त्याच्यामुळे तो 2.5 कोटीचा पोर्टफोलिओ त्यांनी फक्त फक्त 1.25 कोटीमध्ये विकून टाकला. 1.25 कोटीमध्ये विकून टाकला आणि तिकडनं त्यांना बिचारांना कुठेतरी 1.5 ते 1.75 कोटीचा उलटा लॉसमध्ये त्यांनी सेल केला. कारण की त्यांच्याकडे फंडामेंटल नॉलेज होतं पण टेक्निकल नॉलेज नव्हतं. आणि आमच्यासारखे गुरु पण त्यांच्याबरोबर नव्हते जे त्यांना मदत करायला. म्हणजे बघा, यशस्वी जो कोण होतो ज्याच्या पाठीमागे खंबीरपणे एक व्यक्ती असतो जो त्याला गाईड करत असतो, अरे बाबा तू काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. ह्याच्यासाठी गाईड करण्यासाठी मित्रांनो तुमच्या मागे कोणतरी यश, त्या स्वतः यशस्वी झाला पाहिजे. आणि आता तुम्ही असंच जर कोणाकडनं जर विचाराल की बाबा मला यशस्वी व्हायचं तर तुम्हाला मार्ग दे, पण तो स्वतः यशस्वी झालाय का नाही ते पहिले बघायला पाहिजे. जर तुमच्याकडे तुमच्या मागे एक यशस्वी माणसाचा हात असेल तर तुम्ही 100% यशस्वी होऊ शकतात. त्याच्यावरूनच मला एक स्टोरी आठवते, त्या स्टोरीवरूनच तुम्हाला कळेल की आपण स्वतः काय केलं पाहिजे. एक माणूस असतो जो बिझनेसमॅन असतो, खूप मोठा पैसा असतो त्याच्याकडे, खूप मोठा पैसा असतो. तो काय करतो, त्याला एका गावामध्ये जायचं असतं आणि अचानक खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस येतो. पाऊस येतो, त्याच्यानंतर तो पाऊस जोरात जोर जोरात पाऊस पडत असतो, पण त्याला रस्त्यामध्ये नदी ओलांडायची असते. म्हणजे एक रस्त्यामध्ये नदी असते, ती त्याला ओलांडायची असते.
कसंही करून त्याला ती नदी ओलांडून दुसऱ्या गावात जायचं असतं, कारण की त्याला एक मोठा प्रोजेक्ट तिथं करायचा असतो. आणि तिथे नदीला एवढं मोठं पाणी झालेलं असतं, कमीत कमी 12 ते 15 फूट पाणी झालेलं असतं उंच, म्हणजे माणूस असा चालत जाऊ शकत नाही. तर तिथे त्याला एक नाव दिसते, एक माणूस असतो तिथं नाव बरोबर, जो नाव चालवायचं काम करत असतो. तर तो त्या नाववाल्याला विचारतो, म्हणजे जो नाव चालवणारा माणूस असतो, म्हणजे होडी चालवणारा जो माणूस असतो, त्याला बोलतो हा बिझनेसमॅन माणूस की मला ही नदी पार करायची आहे आणि कशाही कुठल्याही परिस्थितीमध्ये मला ही नदी पार करून तू समोरच्या साईडला मला सोड. त्यानंतर तो माणूस बोलतो की ठीक आहे, मी तुम्हाला सोडतो, मला काही प्रॉब्लेम नाही, मी सोडतो तुम्हाला. त्यानंतर हा बिझनेसमॅन माणूस बसतो त्या होडीमध्ये आणि जो होडीचा जो मालक असतो त्याला विचारत असतो की तू मला ओळखलं का? तो बिझनेसमॅन माणूस बोलतो की तू मला ओळखलं का? तो होडीचा मालक बोलतो की नाही साहेब, मी तुम्हाला नाही ओळखलं. अरे काय माणूस आहे तू, तू मला नाही ओळखलं, तू पेपर वाचतो की नाही? बोलतो साहेब मी काय पेपर विपर वाचत नाही, बोलतो मी आपली होडी चालवत असतो नदीमध्ये, मी काय पेपर वाचत नाही, मला काय तेवढा टाइम नाही. तर तो बिझनेस माणूस बोलतो जाऊन दे, हा अनाडी, ह्याला काय कळत नाही. त्यानंतर तो बिझनेसमॅन माणूस त्याला बोलतो तुला माहिती आहे का, मी इथं एक मोठा प्रोजेक्ट घेऊन आलोय, मला ते प्रोजेक्ट आहे ते मिनरल वॉटरचा प्रोजेक्ट करणार आहे मी इथं नदीच्या पलीकडे, आणि ह्याच नदीचं मी पाणी ते मिनरल वॉटरसाठी मी वापरणार आहे. तो बोलतो साहेब मला काय त्याच्यातलं माहिती नाही आहे, काय तुमचा कुठला प्रोजेक्ट आहे, काय आहे, आणि जे तुम्ही अमाऊंट सांगता, त्यांनी अमाऊंट पण सांगितली होती की मी 100 कोटीचा इथं प्रोजेक्ट करणार आहे. तो बोलतो साहेब मला काय 100 कोटीची किती शून्य लागतात ते पण मला माहिती नाही. हा बिझनेसमॅन माणूस बोलतो की अरे मी एवढ्या मोठ्या मोठ्या ह्या गोष्टी त्या होडीच्या मालकाला मी सांगतोय आणि हा असा उत्तर देतोय मला. तो जरा थोडासा नाराज होतो आणि तो बोलतो अरे तू अनपढ आहे, तुला काय कळत नाही, तुला काहीच शिक्षण तुझं झालेलं नाही, तुला काहीच कळत नाही, तुला काहीच येत नाही, तू कसा जीवन कसा जगतोस तू, जर तुला या सर्व गोष्टी येतच नाही तो जीवन कसा जगतो. तो बोलतो साहेब मी आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित आहे, माझं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, असं तसं. आणि अचानक काय होतं, एक मोठीच्या मोठी लाट येते. आता नदीला पाणी जास्त झालेलं असतं म्हणून नदीला पण लाट येते, ठीक आहे, असं नाही की जरुरी नाही की समुद्रामध्येच लाट येते, नदीला पण लाट येते कारण की पाणी जास्त झालेलं असतं नदीमध्ये. आणि लाट आल्यानंतर ती होडी जी असते ती डुबत असते, होडी डुबत असते. तर होडीचा जो मालक आहे तो बिझनेस माणसाला सांगतो की साहेब ही आता होडी आपली डुबणार आहे, तुम्हाला पोहता येतं का हो? तो बिझनेसमॅन म्हणतो अरे बाबा मला काय पोहता येत नाही. तो होडीचा मालक बोलतो तुम्ही आयुष्यामध्ये काय केलं मग, तुम्ही आयुष्यामध्ये काय कमवलं जर तुम्हाला पोहताच येत नसेल तर? पण मला पोहता येतं आणि जो डुबणारा माणूस असतो पोहताना त्याला मला वाचवायला पण येतं, होडीचा मालक बोलतो. आणि त्यानंतर ते पाण्यामध्ये उडी मारतात, दोघंही उडी मारतात आणि जो होडीचा मालक असतो तो बिझनेसमॅन माणसाला वाचवतो आणि पुढे पुढे घेऊन जातो आणि किनाऱ्यावरती सोडून देतो.
ह्याच्यामध्ये मित्रांनो मॉरल ऑफ the story काय आहे? मॉरल ऑफ the story हीच आहे मित्रांनो की भले आता जसं शेअर मार्केटमध्ये कितीतरी मोठ्या उलाढाल चालू असतात, कितीतरी मोठ्या खालीवरती स्टॉक मार्केट हे खाली पडत असतं, वरती जात असतं, वरती जात असतं, पुन्हा खाली पडत असतं. म्हणजे समुद्रात जशा लाटा येत असतात तसंच मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये पण भरपूर उलाढाल ह्या सुरू असतात. तेव्हा कुठेही तुम्ही अडकाल, कुठेही तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये प्रॉब्लेम येईल तर आम्ही इथं वाचवायला तुमच्यासाठी बसलेलो आहे. म्हणजे तुमचा पैसा जर तुम्हाला कमवायचा असते, म्हणजे तुम्हाला पैसे कमवण्यामध्ये पण आम्ही तुम्हाला हेल्प करणारच आहे. पण अशा जेव्हा मोठ्या मोठ्या सिच्युएशन येतात, जेव्हा मार्केट क्रॅश होतं आणि मोठं मोठं जेव्हा मार्केटमध्ये उलाढाली होतात, तर तेव्हा तुमचा पैसा वाचवायचं काम पण आम्ही स्वतः करणार आहे, आम्ही स्वतः करणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण वाटत असेल की तुमचे पण आयुष्यामध्ये एक यशस्वी गुंतवणूक तुमची झाली पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचीच नाही तर तुमची फॅमिलीची पण आर्थिक प्रगती झाली पाहिजे, तर आत्ता ताबडतोब जे नंबर्स दिले तुम्हाला मिस कॉलसाठी, त्या नंबर्सवरती तुम्हाला मिस कॉल द्यायचा आहे आणि आत्ता ताबडतोब तुम्हाला mukund khanore हे यूट्यूब चॅनलवरती आता ताबडतोब यायचं आहे, कारण की स्टॉक मार्केटचा आपला फ्रीमध्ये हा वेबिनार सुरू होणार आहे. वेबिनार म्हणजे काय मित्रांनो, सेमिनार टाईप असतं. त्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण एक अर्धा एक तासामध्ये तुम्हाला स्टॉक मार्केटबद्दल माहिती देणार आहे, जेणेकरून OI पासून कसं तुम्ही शेअर मार्केटमध्ये चांगला पैसा कमवू शकता या सर्व गोष्टी तुम्हाला डिटेल्समध्ये भेटणार आहे मित्रांनो, डिटेल्समध्ये. माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो, जर मी 10 पावलं तुमच्यासाठी पुढे येत असेल तर तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकून आपल्या mukund khanore यूट्यूब चॅनलवरती यायचं आहे आणि आलेल्या नंबर्सवर जे तुम्हाला स्क्रीनवरती नंबर्स दिसतात त्याच्यावरती फक्त एक मिस कॉल द्यायचा आहे.
अगदीच. आणि सर, तुम्ही आतापर्यंत CA असेल किंवा फायनान्स क्षेत्रामध्ये जी लोक काम करतायत, MBA student असतील, त्यांनाही तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे, तर त्यांच्या आयुष्यात नेमका बदल कसा घडला?
नक्की नक्की. बघा, <clears throat> कितीही मोठे लोक असून दे, आता डॉक्टर्स असून दे किंवा इंजिनियर असून दे किंवा MBA finance असून दे, तर ती लोक जी आहेत ते त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगले करत असतात. पण हे शेअर मार्केट आहे. जर शेअर मार्केटमध्ये तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर आम्ही 24 तास शेअर मार्केटमध्ये बसलेलो असतो. तर आम्ही जे नॉलेज तुम्हाला देत असतो ते नॉलेज 100% नाही तर 101% तुम्हाला प्रॉपर नॉलेज देत असतो. म्हणून आज CA असून दे किंवा CFO असून दे किंवा MBA फायनान्सवाले लोक असून दे किंवा डॉक्टर्स असून दे किंवा इंजिनियर असून दे, कितीही मोठी लोकं असून दे, ते आमच्याकडनं पूर्णच्या पूर्ण राय घेत असतात आणि आमच्याकडनं माहिती घेत असतात की आम्ही स्वतः काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे. तर मला असं वाटतं की भरपूर जणांना तर किती जणांना तर अर्धवट माहिती पण असते. अर्धवट माहिती तर विदाऊट माहितीपेक्षा डेंजर गोष्ट असते, कारण अर्धवट माहितीमध्ये आपण काहीही करायला लागतो. तर अर्धवट माहिती जी असते ती विदाऊट माहितीपेक्षा डेंजर गोष्ट असते. तर मी इथं एकच गोष्ट सांगतोय की जे नवखे लोक आहेत त्यांना त्यांच्यासाठी पण शेअर मार्केट चांगलं आहे, त्यांनाही आम्ही पूर्णच्या पूर्ण अआईपासून शिकवतो. जे ऑलरेडी फायनान्समध्ये झालेले असतात त्यांनाही आम्ही शिकवतो, त्यांना कुठं अडचण असतं त्यांनाही पण आम्ही प्रॉफिटमध्ये घेऊन येतो.
अगदीच सर, जसं तुम्ही सांगितलं अनेकांना तुम्ही मार्गदर्शन केलं आणि म्हणूनच त्यांनी त्यांची आर्थिक प्रगती साधली आहे. आज तुम्ही इथे आलात आणि शेअर मार्केटबद्दल, तुमच्या कोर्सेसबद्दल आम्हाला इतकी महत्त्वाची माहिती दिली, तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.